धावत्या रेल्वेसमोर उडी घेऊन एकाने आत्महत्या केल्याची घटना बुधवार तारीख सतरा सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास उघडकीस आली होती. याबाबत रेल्वे सेनेचे संतोष कुमार सोमानी यांच्याकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार बुधवारी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास जालना नगरसोल डेमोसमोर परसोडा रेल्वे स्टेशन येथे उडी मारून अनोळखी व्यक्तीने आत्महत्या केल्याची माहिती त्यांना मिळाली. त्यांनी तात्काळ रेल्वे सेना टीम यांना घटनास्थळी जाण्याबाबत निर्देश दिले. रेल्वे सेना टीमने घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान मृताची ओळख पटलेली नव्हती. रेल्वे सेना टीमचे अध्यक्ष संतोषकुमार सोमानी यांनी Vaijapur पोलीस व शिऊर पोलिसांच्या मदतीने ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू केले. दरम्यान मृताची ओळख पटली. मृताचे नाव अनिल बाबूराव पवार, वय एकोणतीस वर्षे, राहणार लाखखंडाळा, तालुका Vaijapur असे असल्याचे समोर आले. ओळख पटवण्यासाठी रेल्वे सेना टीमचे अध्यक्ष संतोषकुमार सोमानी यांना Vaijapur पोलीस व शिऊर पोलिसांनी सहकार्य केले.